अजितदादांच्या तेराव्यानंतर माध्यमांशी बोलणार असल्याची माहिती खासदार सुप्रिया सुळेंनी दिली आहे. तेरावा होत नाही तोपर्यंत मी प्रसिद्धी माध्यमांशी बोलणार नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. अजित पवारांचं अठ्ठावीस जानेवारीला विमान अपघातामध्ये निधन झालं आणि त्यानंतर राष्ट्रवादीचं विलिनीकरण, अजितदादांच्या अपघातासंदर्भातही अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत आणि त्यामुळे या संदर्भात अजितदादांच्या तेराव्यानंतर सुप्रिया सुळे काय बोलणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलंय. या संदर्भात आणखी जाणून घेत आमचे प्रतिनिधी जयकुमार आपल्या सोबत आहेत. जयकुमार, सकाळी सुद्धा सुप्रिया सुळे यांनी एक भावनिक पोस्ट केलेली होती, स्टेटस ठेवलं होतं आणि आता त्या तेराव्यानंतर अजित पवारांबद्दल बोलणार आहेत किंवा अन्य मुद्द्यांवर बोलणार आहेत असं कळतंय.
नक्कीच श्रद्धा, खासदार सुप्रिया सुळे हे काल बारामतीमध्ये मुक्कामी आलेले आहेत. तसेच माजी माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार हे देखील बारामतीत आहेत. पवार कुटुंबातील सर्व कुटुंब हे बारामतीत मुक्कामी असून सर्व प्रसार माध्यमांनी त्यांना सुप्रिया सुळेंना त्यांना प्रश्न विचारलेला असता सुप्रिया सुळेंनी असं उत्तर दिलेलं आहे की मी तेरावा झाल्यानंतर न काय असेल ते प्रसार माध्यमांशी बोलेल किंवा त्यांचं काय मत असेल ते त्या दिवशी ते प्रसार माध्यमांसमोर बोलतील. रोहित पवारांकडनं देखील असं स्टेटमेंट ऐकण्यात आलेलं आहे की कुटुंबाची चर्चा झाल्यानंतर दादांना ज्यावेळेस त्या तेरा दिवस पूर्ण होतील त्यानंतर आम्ही संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊ, त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित करू, कारण की अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
हम्म हम्म
दादांचं जे अठ्ठावीस जानेवारीला जे विमान अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला त्यामध्ये अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्यामुळे आता पवार कुटुंब तेरावा झाल्यानंतर काय नेमकी त्यांची भूमिका स्पष्ट करणार, विलीनीकरणावरती काय त्यांची भूमिका मत मांडणार का, किंवा पक्षाच्या जे एकत्रीकरणाचा विषय हा चालू झालेला आहे त्यावरती काय भूमिका घेणार का, हे पाहणे महत्वाचं ठरणार आहे.
अगदी, आणि या सगळ्याकडे लक्ष असेल.
श्रद्धा.
जयकुमार, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.